शेतकरी मित्रांनो, तुम्ही पोळ्या अमावस्याला जी फवारणी करत असाल, पोळ्या अमावस्या किंवा पोळ्या अमावस्येनंतर जे काय अठ्ठेचाळीस तासामध्ये तुम्ही फवारणी करत असाल तर त्या फवारणीमध्ये तुम्हाला जे काय मी समोर कीटकनाशक दाखवले त्या कीटकनाशकापैकी तुम्हाला कुठलंही कीटकनाशक घेणं गरजेचं आहे. तुम्ही इतर कीटकनाशक घेणार आहे त्यासोबत तुम्हाला हे कीटकनाशक घेणं गरजेचं आहे. का बरं? कारण काय माहिती का, ही ज्या काय पोळ्याची अमावस्या असते ह्या पोळ्याच्या अमावस्याला जे काय बोंडअळी असेल किंवा कुठल्याही प्रकारची अळी असेल तर त्याचं जे अळी घालण्याचं जे काय प्रमाण आहे ते जास्तीत जास्त असतं. तर त्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या अट झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर तुम्ही फवारणी केली तर तुम्हाला हमखास चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळू शकतं. मग त्यासाठी तुम्हाला कुठले कीटकनाशक घेणं गरजेचं आहे तर ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता हे जे काय सुमिटोमो कंपनीचं जे काय कोरखो आलेलं आहे त्याच्यामध्ये इमामॅक्टिन बेंजोएट त्या ठिकाणी दीड पर्सेंट आहे आणि पपिनोफॉस पस्तीस टक्के डब्ल्यू डी जी फॉर्मेशनमध्ये आहे. म्हणजे हे जबरदस्त कीटकनाशक आहे. हे तुम्ही प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये प्रति पंपासाठी तीस ग्रॅम आणि प्रति एकरसाठी तीनशे ग्रॅमचा तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. जर तुम्ही हा वापर केला तर तुमच्या कपाशी असेल किंवा इतर कुठलेही पीक असेल त्याच्यावरील जे काय अळीची कसली अवस्था असेल, अळी मग अंडीची अंडी असेल, बारीक पिपा असेल किंवा अळी असेल, या तिन्ही अवस्था आहे जे काय कोरको आहे सुमिटोमो कंपनीचं हे तुम्हाला प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये तीस ग्रॅम वापरू शकता. जर तुम्हाला हे नाही मिळालं तर हेच सेम मॉलिक्युल असलेलं जे काय पराजित कंपनीचं वेलेक्टिन येतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर जे काय हे इसाई ॲग्रोचं सुपर प्रो आहे याच्यामध्ये प्रोपिनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हा मॉलिक्युल आहे, हा सुद्धा अंडीनाशकाचं काम करतो, गॅस पॉयझनचं काम करतो आणि त्याचप्रमाणे अंधस्पॉट सुद्धा अळी मारतं. तर तुम्ही सुद्धा हे सुद्धा प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये तीस ते चाळीस एम एल जर तुम्ही कपाशी किंवा नाजूक पिकावर घेत असाल तर तीस एम एल घ्यायचं आहे. जर सोयाबीनसारख्या पिकावर घेत असाल तर तुम्ही चाळीस एम एल घेऊ शकता. परंतु फक्त हे कीटकनाशक फवारत असताना तुमचं जे काय पीक आहे ते जास्त फुलोरा अवस्थेमध्ये नको, म्हणजे जर सोयाबीन जास्त फुलोरा अवस्थेमध्ये असेल तर तुम्ही हे घेऊ शकत नाही. आता जे काही तुम्हाला हा मॉलिक्युल सांगितलं मी प्रोपिनोफॉस चाळीस टक्के प्लस सायपरमेथ्रिन चार टक्के सगळ्यात कीटकनाशकांमध्ये हेच आहे. फक्त काय आता हे इसाई कंपनीचं सुपर प्रो नावाने येतं, हे जी एस पी कंपनीचं सरपंच नावाने येतं, सिजेंटा कंपनीचं पॉलिट्रन नावाने येतं आणि नागार्जुना कंपनीचं प्रोफेक्स सुपर नावाने येतं आणि सुदर्शन कंपनीचं त्या ठिकाणी एम सुपर नावाने येतं. ह्या चारपैकी तुम्ही कुठलंही म्हणजे जे काय पाच आहे पाचपैकी तुम्ही कुठलंही एक कीटकनाशक तुमच्या इतर जे काय कीटकनाशक घेणार त्याच्यामध्ये तुम्ही फवारणी करू शकता आणि तुमच्या पिकावरील जे काय अळीची जे काय अंडी अवस्था आहे त्या अंडी अवस्थेचं नियंत्रण करू शकता. कारण जर नहारा आली अंडी म्हणजे ना रहेगा बाज ना बजेगी बासरी अशा पद्धतीने तुम्ही अंडीचं तुम्हाला नियंत्रण करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.